तुम्हीच आमच्या संसद रत्न होय. मराठी माणूस व महाराष्ट्राबाबत बेताल बडबड करणाऱ्या दुबेंना केंद्र सरकारने संसद रत्न पुरस्कार दिला. हा त्यांचा प्रश्न झाला. दुबेंना संसदेच्या प्रांगणात जाब विचारणाऱ्या महाराष्ट्राच्या वाघिणी महाराष्ट्र व मराठी माणसांसाठी खास संसदरत्न ठरले आहेत. चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर, धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव व मुंबईतील खासदार वर्षा गायकवाड काँग्रेसच्या असल्या तरी त्यांनी 5 जुलै रोजी वरळीला न गेल्याचे आपल्या पक्षाचे धोरण पूर्णपणे धुवून काढले. दुबेंना पळता भुई थोडीच झाली नाही तर जय महाराष्ट्र म्हणायला भाग पाडले. शिवसेनेविरोधात भाजपाने रचलेला चक्रव्यूह तोडल्याने सैरभैर भाजपावाले बरळत सुटले आहेत. महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्र राबविण्याचे धोरणही बुमरँग झाले आहे. बुडत्याचा पाय खोलात म्हणतात ते असे होय. दुबे कोणी जंटलमॅन नाहीत. मोदींच्या हुजऱ्यांपैकीच एक आहे. बेताल बोलणे त्यांना कर्माने लाभले आहे. आमच्या पैशावर महाराष्ट्रातील मराठी लोक जगतात याचा जाब विचारण्यास या महिला खासदार संसद प्रांगणात भिडल्या. प्रसंग पाहून दुबेंनी काढता पाय घेतला, मात्र संसदेने लॉबीमध्ये जय महाराष्ट्र गर्जना ऐकली. संसदेत विधिमंडळात हुजऱ्यांना चाल दिली जाते. महाराष्ट्र विधानसभेत सुद्धा डोमकावळेच कावकाव करतात. त्यांना काहीही धोरण नाही. अशा वेळी या तिन्ही रणरागिणींना मानाचा मुजरा करायला हवा. मोदींनी आपल्या हुजऱ्यांचे कवच बनविले आहे. काम काहीही होत नाही, पण त्यांनी भक्तांची मैफिल बनविली आहे. उठता बसता त्यांचे गुणगान चालू असते. ते भेदण्याचा पराक्रम महिला खासदारांनी केला. दुबे संसदरत्न होऊ शकतात तर या खासदार संसद महारत्न होय. त्यांनी मराठी माणसांचा तडाखा दिल्लीला नक्कीच दाखविला आहे. महाराष्ट्र सदन भुजबळांनी बांधले, त्यात मराठी आवाज घुमतो आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.